जय महाराष्ट्र. माझ्या दिव्यांग बांधवांसाठी, दिव्यांग बांधवांनो, तुम्हाला राज्यातील दिव्यांग युवकांना रोजगार मिळणार आहे. ते मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी केली आहे घोषणा. दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर निघालेला आहे. युथ फॉर जॉब संस्था व राज्य शासनाचे सामंजस्य करार होणार आहे. राज्यात दिव्यांगांना कौशल्य प्रशिक्षण देऊन रोजगार व स्वयंरोजगारासाठी आगामी पाच वर्षाची नोंदणी दिव्यांगांना यू डी आय डी मिळणार आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे, तुम्हाला काम मिळणार आहे. दिव्यांग बांधवांनो, तुमच्यासाठी Devendra fadnavis यांनी नवीन योजना घेऊन आले आहे. याच माध्यमातून तुम्ही बघू शकता, युथ फॉर जॉब ही संस्था प्राथमिक टप्प्यात विदर्भ व मराठवाडा शासनाचे सहकार्य करणार आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, विदर्भ व उत्तर महाराष्ट्रामध्ये शासनासोबत युथ फॉर जॉब ही संस्था ही एकत्रितपणे काम करणार आहे. आगामी काळात या कामाचे व्यापकता वाढवून राज्यभर या कामाला राज्य शासन गती देणार आहे. मित्रांनो, इथे जर हे स्कीम व्यवस्थितपणे चालली तर केंद्र शासनाच्या सहकार्याने गडचिरोली जिल्हा प्रशासनासोबत दिव्यांग युवकांना रोजगारासाठी युथ फॉर जॉब संस्थेचे उत्कृष्ट काम. बघा, केंद्र शासनाच्या माध्यमातून खूप साऱ्या विद्यार्थी लोकां म्हणजे आपल्या दिव्यांग बांधवांना काम मिळालेले आहे. त्याच पद्धतीने आता महाराष्ट्र सरकारसुद्धा या योजनेसोबत जुळत आहे. दिव्यांगत्व लक्षात घेऊन प्रशिक्षण रोजगार मेळावा आयोजित करून दिव्यांगांच्या प्रकारानुसार उद्योग क्षेत्रात मागणी लक्षात घेऊन आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध करून दिले जाते. रोजगार देणाऱ्या खाजगी संस्थांच्या lifestyle international, Aditya Birla fashion, Reliance trader, I I F L, Laksh hospital, Minal coffee house, H P C L, B P C L, Sahyog multistate credit cooperative society, local automobile dealer, Disha man power security अशा वेगवेगळ्या संस्थांच्या दिव्यांगांसाठी पुढाकार घेत आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता या योजनेमध्ये आपण कसे पार्टिसिपेट म्हणजे यात आपण आपली नोकरीचा स्वयंरोजगार मिळवू शकतो. तर मित्रांनो, लवकरच याच्याबाबत नवीन जी आर येणार आहे. त्या जीवा जी आरच्या माध्यमातून मी तुमच्यासाठी परत एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता की कोणकोणत्या व कशा प्रकारे तुम्हाला नोकरी मिळणार आहे. ज्या दिव्यांगांची यू डी आय नोंदणी नाही त्यांची पाच वर्षासाठी यू डी आय डी नोंदणी म्हणजे.